पावसाळ्यात ना रानभाज्यो भरपूर मिळतात, एकदा तरी सीझनची करून खावा. आज मी करतोय फागलाची भाजी, एका म्हणतात फागला. ती आणलंय, स्वच्छ धुतलंय आणि अशी उभी चिरून घेतलंय. जून असत त्याच्यो बियो काढून टाकायच्यो. नंतर एक तवो घेतलं, त्याच्यात घातलंय तेल, फोडणेक जिरा आणि लसूण ठसठशीत फोडणी झाल्यावर उभो चिरून कांदो. मी तोंडल्यासारखी उभी चिरलंय, बारीक चिरलास तरी चालतं. व्यवस्थित कांदो भाजल्यावर हळद आणि लाल तिखट. साधी आणि सोपी पण इतकी अप्रतिम भाजी लागताना अशी करून बघा. वरसून घातलंय फागला चिरलेली, व्यवस्थित परतलंय, चवीपुरता मीठ आणि झाकून शिजवायची. पटकन शिजता कारण ती जास्तीत जास्त कोवळीच विकूक येतात. पन्नास रुपयान वाटो. आम्ही काय शहरात राहतो त्यामुळे आमका काय ती रानात जाऊन आणूक मिळत नाही. गावात राहतात ती भरपूर आणून भरपूर वेळा खातात. सगळं रानभाजयो सध्या बाजारात येतात हो. सीझनची एकदा तरी खावची. हे औषधी भाजी असतात, जुने लोक भरपूर खायचे, आम्ही आता खाऊक जाणो ना. अशी करा खावा, वरसून खोबरा घाला, आवडतली तुमका. आणि आवडल्या चॅनल सबस्क्राईब करा.